त्याचं पंचवीस रुपये कॅरेटनं पंचवीस रुपये तुम्ही शेतकऱ्याकडनं न घेता.
परतावा देणार म्हणजे तुमचं शंभर भाडं असेल तर माझ्याकडनं पंचवीस रुपये तुम्हाला मदत.
हां. हां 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 मदतीसाठी तुम्ही हे केलं. सकाळी सकाळी मी यूट्यूब बघितलं ते.
हा हा हा
हां, बघितल्यावर आता दादाला थोडं फोन तर करूया, अजून एक महिनाभर आहे. तर बिझी आहे का काय आहे म्हणून मला पण एवढं हे नव्हतं, फक्त मेसेज तर टाकूया असं म्हणून मेसेज टाकले दादा तुम्हाला तर.
हा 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 हा. नाही, पण आता हे जे पंचवीस रुपये आपण जे ब- द्यायचा निर्णय घेतला तर त्यातनं तुमच्या काय भावना वाटतात?
हां. आम्हाला तर समाधान वाटतंय दादा. आमच्या ना इथनं तुमच्याकडनं यायला शंभर एकशे दहा रुपये कॅरेटनं आहे दादा.
हा, एकशे दहा रुपये तुमच्या तिकडनं, बरोबर.
हां हां एकशे दहा रुपये तुम्ही घेताय इथनं. एकशे दहा रुपयामधलं एक तुम्ही पंचवीस रुपये घेतलं तर दिलं तर एक पंच्याऐंशी रुपये तर आमचं हे पंचवीस रुपये तर आमचं उरत आहे.
बरोबर आहे. आणि शेवट एक लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही माझ्याकडे एवढं कष्ट करून माल आणताय, त्यातला मी थोडा मोबदला तुमच्यासाठी दिला.
हां हे
आज मला सांगा ना, नऊशे झाडांना तुम्ही खर्च केलेला आहे, त्यातली तीनशे झाडं तुमची गेलेली आहेत, त्याला तुम्हाला खर्च तर झालेलाच आहे ना?
हां. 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 हा, झालेलं आहे दादा त्याला.
मग त्यातला मी थोडासा खारीचा वाटा उचलला म्हणून मी काय लय मोठं काम केलं असं मी म्हणणार नाही.
नाही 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 बरोबर आहे दादा. तुम्ही तेवढंच दिलंय म्हटलं तरी बी पंचवीस रुपये कॅरेट मधलं पंचवीस रुपये उरलं तरी बी दादा, पन्नास वी- वीस रुपये म्हटलं तरी बी ए- एक किलो ना तुमच्याकडनंच आम्हाला भेटलं दोन रुपये आपल्याला.
हा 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 हा
हां, तर बी न विकता तुमच्याकडनं आपल्याला एक दोन रुपये भेटले आपल्याला.
बरोबर आहे.
हां, ती आमचं म- समाधान आहे तेवढंच.
नाही, मग हेच माझं तत्व आहे की आज शेतकरी संकटात आहे, ओला दुष्काळ पडलाय, अजूनही तुमच्या झाडांनी वड्या नाल्यांनी पाणी वाहत आहे.
हां. हां. हां दादा.
हा, आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमचा हातभार लागला तर तो अधिक अजून सोन्याहून पिवळा होणार आहे आणि शेतकऱ्याच्या कुठंतरी अडचणीतून मात करण्यासाठी माझा हातभार खारीचा वाटा असणार आहे.
हां. नाही नाही. बरोबर आहे, बरोबर आहे दादा. तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तुम्ही बोलताय दादा, तेवढंच आपल्याला समाधान आहे तेवढंच.
हा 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 हा.
फुल माला माल आल्यावर आमच्याकडे एकदा या दादा, तुम्हाला हे हे करतो, फोन फोन करतो मी.
हा, नक्की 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 एकदा येतो. कारण एका बऱ्याच शेतकऱ्यांची अपेक्षा की शेटणी यावं, पण आता शेवट व्यापी पाहायचा आहे, दररोजचा व्यापार पाहत पाहत सगळं हे फिरायचे.
हां.
पण नक्कीच तुम्ही आमच्याशी जोडलेला आहात युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, तर त्याला कुठंतरी अं, एक आधार भेटतोय आणि आपण समक्ष बोलल्यागतच एकमेकाचं बोलणं होतंय असं मला वाटतंय.
हां दादा. हां. हां हां बोललं पण होते दादा. येऊन जर थोडं इथं सोनाळ आपल्याला जवळच आहे. सो- सोनाळकडचं तुमचं सोनाळ गाडीमध्येच येते आपला माल तुमच्याकडं.
हो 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 हो.
दया दयानंद मुचांडी आणि से- सिद्धू सिद्धू काका निवर्गी.
हा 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 हा.
हा, त्यांच्याकडे त्या त्यानेच घेऊन जाते तुमच्याकडे दादा.
काही अडचण नाही. मी तुम्ही म्हणाल त्यावेळेस मी आता मोकळा झालो की येऊन येऊन जाईन एकदा. सगळ्यांची जी एक अडचणी आहेत त्या सगळे समजून घेऊन शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचं नक्कीच काम करेल.
हां. चालतं चालतं दादा. एक दिवाळी होते, दिवाळीच्या आसपास आमचा माझा माल येते.
चालेल. हा.
तुमच्या व्हॉट्सअपमध्ये टाकतो मी माल.
चालेल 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 चालेल.
माझा एक स्पॉट आता तरी काहीच नाही दादा, किती उरलंय ना मला तेवढा चांगलाच आहे त्याचा.
हा. चालेल.
माल थोडा आहे खरं, चांगला आहे माल.
हा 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 हा.
ते बघा सर का ते काय होतंय तुमचं, आमच्याकडे आलं तर बरं होतंय.
हो हो, येतो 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 येतो.
Thank you. आमचं वडील बोलतोय बघा दादा. ओके.
हो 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 हो.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
हं, बघा जरा आपला माल एकदा येऊन जाडर उपलब्ध एकदा येऊन जावा आपल्या शेताला, गरीबा शेताला.
<laughs> येईल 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 येईल.
हं, का बरं मी तुम मला बी आता वय पंच्याहत्तर आहे.
बर बर.
बरं हाय ती जरा व्यवस्थित मध्ये तुम्ही जरा भाव काढून द्या, पैसा बी माझ्या ही मुळे जरा व्यवस्थित आम्हाला जरा पोच करा, एवढाच माझं म्हणणं आहे.
नक्की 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 नक्की, काही अडचण नाही.
हं. काय पोरं लहान आहे ती, एखादी गोष्ट चुकलं तर बी तुम्हीच खपून घेणार तुमच्या मुलासारखं.
नाही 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 हो, चुकायचं काय शेवट. आज पोरांना तुम्ही संस्कार दिलेले आहेत, आज कुठंतरी चांगल्या लेवलवर काम करतात म्हणून आज सोन्यासारखा माल पिकून मार्केटमधून दोन पैसे घडून आणतायत ते.
नाही. हा, तीच त्यामुळं तर पोरं लहान आहे ती, एखादी रागामुळं आपल्यासारखं शांत नव्ह त्यांनी पोरांनी. आता ती पोरं ही असते ती, म्हणून तुम्ही एखादी गोष्ट चुकलं तर तुम्हीच खपून घेणार तुमच्या मुलासारखं म्हणून, असं मी तुम्हाला विनंती करतो.
<laughs> नाही. <laughs> नाही नाही, काय अडचण नाही.
हं, हां बरं एकदा
हा, येईल येईल, एकदा एकदा भेटायला येईल मी.
हं, एकदा भेटून जावा आपला गरीबातले एक कपभर चहा, एक पा- ग्लास पाणी पिऊन जावा.
<laughs> नक्की नक्की नक्की.
आपल्या मदत आहे आपल्याला. नक्की एकदा फोन.
नक्की येईल, नक्की.
बर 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 बर.
नक्की येईल, नक्की येईल, नक्की येईल एकदा.
नमस्कार. हं, नमस्कार नमस्कार हो.
नमस्कार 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 नमस्कार.
नाही, सगळं पावसामुळेच तसं झालेलं आहे. आहे ते माल चांगला.
म्हणजे मे महिन्या मे मे महिन्यापासून पाऊस कंटिन्यू चालू आहे.
हा हा कंटिन्यू चालू आहे दादा. फक्त किती आठ दहा दिवस तेवढंच उघडलेलं होतं, ऊन ऊन पडलेलं आहे.
हा.
पुढं काय आतापर्यंत तर पाऊस कंटिन्यू चालूच आहे. आता चार दिवस झालं बंद आहे.
बर, म्हणजे आज एवढ्या संकटात तुम्ही नऊशे अं, झाडांचे बागेतली साडेतीनशे झाडं फेल गेली, बाकीची झाडं जगवली.
हा हा चांगलंच आहे दादा ते माल.
तर पण त्या साडेतीनशे झाडांना पण मेहनत करावीच लागली असेल ना स्टार्टला?
हा हा का केलेच केलेलं आहेतच दादा.
हा, तर त्यातनं आता नुकसानच आहे ना, ते आपण खर्च केलेलं तर नुकसानच आहे.
हा नुकसानच आहे दादा. काय ते काय प- सगळं सगळं ते तर पाणी लागलं ना दादा, पाण्यामुळे जरा सगळं प्लॉटच गेलेलं आहे ते.
पण तुमचा तर तसा दुष्काळी अं, तालुका आहे ना?
हा दुष्काळीच तालुका आहे, जत तालुका दुष्काळी पूर्व भाग.
पूर्व भाग संपूर्ण.
पूर्व भागातला आहे.
हा, म्हणजे टँकरनी पाणी तुम्ही देत होता पूर्वी.
हा हा पहिला आम्ही रोजचं प- पहिला स्टार्टिंगला टँकरनच पाणी देतो आपण दादा.
हा.
मे महिन्यात काय धरतंय ना प- रोजचं हे मे पंचवीस तीस ला मी यात्रेला मरतोय.
हा.
एक महिनाभर प टँकरनं घालून पुढं पावसाळा चालू होते, पुढं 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 व्यवस्थित हीच होते.
हा.
काय ते प दुष्काळी भागच आहे आमचं.
म्हणजे त्यावेळेस टँकरनी पाणी दिलं आणि नंतर जी पावसाने झोडपलंय ते आता ते <laughs> क्लिअर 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 होत होत आज ऑक्टोबर महिना पोहोचलाय.
हा <laughs> काय करणारच नाही. हा दादा, तुम्हाला व्हॉट्सअपला मालचा फोटो पण टाकतो दादा, माल चांगलाच आहे.
काही अडचण नाही, पैसे होणार आहेत. कारण या वर्षी जे नुकसान झालं अं, पावसाने खूप अतोनात नुकसान झालं.
हा दादा. हा दादा.
म्हणजे ते रोगराई आली किंवा आपले खर्च वाढले. आणि आज आज मार्केटमध्ये येताना मधल्या काळात सगळेच एका टायमिंगला आल्यामुळे थोडीशी मंदीचं सावट नक्की आलं, पावसामुळेही मंदी आली.
हा दादा हो. हा दादा.
पण आता इथून पुढचा काळ हा डिसेंबर एंड पर्यंत तुम्हाला बऱ्यापैकी चांगला दिसेल, काळजी करू नका.
हा हा.
Okay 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 thank you दादा.
कारण Rajasthan मध्ये Rajasthan मध्ये बऱ्यापैकी माल पहिल्या टप्प्यात तेलेनी बरेचसे माल गेले आहेत.
हं.
पंखोडी म्हणून असतं ते कडक भाग होतो, त्यांनी बरेचसे माल खराब झालेले आहेत आणि तीस पस्तीस चाळीस टक्केच माल Rajasthan मध्ये आहेत.
हां हां. हां.
त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आता रेट खाली येतील अशी मला परिस्थिती दिसत नाही.
हां.
पण थोडासा जो मध्ये गॅप आहे दिवाळीच्या पिरियडला थोडीशी मंदी येते, ते कोणते दिवस आहेत मी नक्कीच सांगेल युट्यूबवर.
हां. चालतं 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 दादा, thank you.
हा, काही काळजी करू नका. आणि तुम्ही एवढं आपुलकीने फोन करून विचारताय, एक दिलासा माझ्याकडनं तुम्हाला मिळत असताना तुमची ऊर्जा नक्कीच वाढत असेल की बाबा आपण आता कष्ट केलं पाहिजे.
हो. ए, करतं करतं करते तुमचं बोलणं पण चांगलंच आहे, व्यवस्थित तुम्ही सांगता ते त्याचं कायच नाही.
हा.
हां.
नाही माझं हा.
तुमचं तुम बोला बोला बोला.
नाही नाही माझं तेच बोलणं आहे की शेतकऱ्याला दिलासा कुणीच देत नाही. सग- सगळे सांगतात मंदी होणार आहे, पैसे होणार नाही, देऊन टाका, पुढे लय बेकार परिस्थिती.
हं, हं.
पण माझं तेच चित्र आहे की तुम्ही इथल्या गावापुरता बघू नका, तुम्ही राज्याचं पहा, राज्याच्या बाहेर देशात काय चाललंय ते पहा, मग सांगा की श- अडचण काय. आज कुठं अं, आंबा संपल्यानंतर दुसरं पीक नसतं.
हां हां.
सफरचंद आलंय ते सफरचंद बी पावसाने ठोकलेलं आहे, त्यामुळे सफरचंदाची बी अवघड परिस्थिती आहे.
हां.
आणि ही सगळी पिकं जरी असली तरी डाळिंब खाणारा वर्ग हा वेगळाच आहे.
हां हां. हा वेगळाच आहे, वेगळाच आहे.
तो डाळिंबच खातो, दुसरे फळं खात नाही, असाही वर्ग वेगळा झालाय.
हां हां. हां हां दादा.
त्यामुळं कुणी काही सांगू द्या, शेवट तुम्ही एक आशेचा किरण म्हणून आपल्या पिकाकडे पाहत असता आणि त्याला नाउमेद झाला की मग कष्ट करावे का नाही करावे ही मनात परिस्थिती तुमची निर्माण होते.
हां. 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 का बर हां, बरोबर आहे का? हं.
हा, कारण एवढं आता नऊशे झाडातलं साडेतीनशे गेली तरी तुम्ही साडेसहाशे जा- सहाशे झाडांसाठी लढतायच ना.
हां, लढतंय लढतंय चालूच आहे दादा.
हम्म, नाही का- काळजी करू नका. आणि तुमच्या काही मनात अजून असं वाटलं की बाबा मला भीती वाटते काय परिस्थिती पुढे राहील, कधी मला फोन करा.
हां हां.
काय आता बाजार पडण्याची शक्यता नाही आणि बाजार मार्केटमध्ये चांगले असतात तेवढे जागेवर जास्त पडलेले असतात.
हो.
आता मी दररोज मुलाखती घेतोय, त्यात सत्तर आणि पंच्याहत्तर रुपयांनी जागेवर मागणाऱ्या मालाची गुटीच सत्तर बहात्तर रुपयांनी स्टार्ट होते.
हां बरं. हां.
ही मार्केटची परिस्थिती आहे.
हां दादा, हो बरोबर आहे. हां.
आणि मार्केटला झिरो पासून हिरोला ग्राहक आहे. तुमच्या बागेत एकच ग्राहक येतोय, तो सगळं घेऊन जाताना त्याचा त्या- त्याचं कॅल्क्युलेशन करतोय, आपलं कॅल्क्युलेशन कोण करणार?
हां. हां, ते बरोबर आहे. हां.
हा, त्याला त्याला परवडेल का नाही परवडेल तो पाहतोय, पण आम्ही तर फेकून देणाऱ्या मालाचे सुद्धा पैसे करायला बसलोय ना मार्केटमध्ये.
हां. हां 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 ते पैसे होतेच दादा. हो.
हो, त्यामुळे आता तुम्ही किती किलोमीटर माझ्याकडे येताय?
हां.
मला वाटतं तीनशे साडेतीनशे किलोमीटर असेल पुणे.
हां हां, तीनशे साडेतीनशे किलोमीटरवरून आहे.
मग साडेतीनशे
ते कर्नाटक बाउंड्री पडलाच आहे, तर पुढं लई झालं तर बी किती पंधरा वीस किलोमीटर कर्नाटक बॉर्डरच आहे आपल्याला.
म्हणजे तुम्ही कर्नाटक बॉर्डरवरून पार इकडे आता एवढी म, किती मार्केट आहेत तुम्ही म, येताना तिथनं?
अ, तिथनं किती इथनं मंगळवेढा आहे, पंढरपूर आहे, इंदापूर इंदापूर हा इंदापूरमध्ये आहे पण आहे.
हा. हा.
तिकडे तिकडे पुणे, इकडे सोलापूर साईडला सोलापूर आहे. सोलापूर इथनं एक ते एकशे दहा किलोमीटरवर आहे.
हा.
तुमच्याकडे पाच वर्ष झालं दादा आपण येतोय.
पाच वर्ष झाले. <chuckles> म्हणजे बरीचशी मार्केट तुमची ओलडून ज्यावेळेस येत आहे आणि ज्यावेळेस एवढा आटापिटा माणूस करून काय येतो की त्याला एक आशा आहे आणि त्याचे दोन पैसे घडतायत म्हणूनच येतोय ना.
हा. ह्या वर्षी यायच. हा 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 दादा.
काळजी करू नका.
हम्म,
तुम्ही पाच वर्षाची तपश्चर्या इथं जीवनातली आमच्या बरोबर हे केलेली आहे. आज जीवन मरणाची लढाई करत असताना, शेती करत असताना तुमचा विश्वास बसलेला आहे आणि तुमचा विश्वास कुठेही कमी होणार नाही याची काळजी आमच्या उद्योग समूहाच्या वतीने आम्ही नेहमीच घेत जाऊ.
हम्म.